तुम्ही वर या की सर.
या वर या, इकडे या.
हम सब एक है, हम सब एक है. मैनेजमेंट होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ. बात तुमको करनी होगी, बात तुमको करनी होगी, नहीं तो हमको देना होगा, नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे. आवाज दो, हम एक है. आमच्या मागण्या मान्य कर, एक है.
हा द्या की.
नमस्कार, मी ओंकारनाथ गाये, महावितरण सोलापूरमधून बोलतो आहे. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियननं सोलापूर मंडळ प्रशासनाला आंदोलनाची नोटीस दिलेली होती. विषय होता यंत्रचालक ते सहाय्यक यंत्रचालकाचे पदोन्नती करणे. महावितरण कंपनीचं सेवाविनियम 2005नुसार सेवाज्येष्ठतेनुसार सामावून घेऊन त्यांच्या पदोन्नती करणं अपेक्षित होतं, परंतु मागच्या 4 महिन्यापासून मंडळ प्रशासन आम्हाला खोट्या आश्वासनं देत आहे आणि 3 वेळा त्यांनी लेखी पत्र दिले की 8 दिवसामध्ये आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, पदोन्नती पॅनल काढू म्हणून. अद्यापपर्यंत त्यांनी पदोन्नती पॅनल काढलेलं नाही. आणि झोन ऑफिसचं जे परिपत्रक आहे 2014चं, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत 6 नंबरमध्ये की सेवा ज्येष्ठतेच्या विनियमानुसार जो ज्येष्ठता क्रम आहे त्यानुसार त्यांना नोकरीमध्ये सामावून घ्यावं, परंतु त्या गोष्टीला मंडळ प्रशासनानं हरताळ फासून हेड ऑफिसकडून आम्ही मार्गदर्शन मागवलेलं आहे, झोन ऑफिसकडून आम्ही मार्गदर्शन मागवलेलं आहे, असे नुसतेच आश्वासनं देत असल्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलेलं आहे.